नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज चर्चा आहे ती मार्गस्थ होणाऱ्या शनीविषयीची. सध्या shani हा ग्रह आपल्या मूलत्रिकोण राशीत अर्थात कुंभ राशीमध्ये आपले वक्री भ्रमण करीत आहे आणि आपला वक्रकाल संपवून दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी shani आपल्या कुंभ राशीतच मार्गस्थ होणार आहे आणि या कालखंडामध्ये तो शततारका आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रातून प्रवेश करणार आहे आणि दिनांक 29 मार्च 2025 रोजी तो राशी परिवर्तन करून मीन राशीत प्रवेश करणार आहे. shani हा ग्रह ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वाधिक मंदगतीने चालणारा ग्रह आहे आणि तो न्यायाधीश ग्रह आहे आणि म्हणूनच याचे परिणाम हे मानवी जीवनावर दूरगामी ठरणारे असतात आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये शनीचे गोचरीचे भ्रमण महत्त्वाचे मानलेले आहे. आज आपण शनीचे हा मार्गस्थ भ्रमणाचे प्रत्येक राशीवर काय परिणाम होणार आहेत याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. सर्वप्रथम मेष राशीच्या जातकांसाठी मार्गस्थ होत असलेला shani काय फळ घेऊन येत आहे याविषयीची चर्चा पाहूया. मेष राशीसाठी shani हा दशम आणि एकादश भावाचा मालक असून गोचरीने तो एकादश भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव लाभाचा भाव आहे आणि येथे असलेला shani हा प्रथम भावावर, पंचम भावावर आणि अष्टम भावावर आपली दृष्टी टाकत आहे. वक्री असलेला shani मेष राशीसाठी फायदेशीर होता आणि आत्ताही तो फायदेशीर होताना दिसत आहे. धनार्जनासाठी ही स्थिती उत्तम आहे, परंतु कोणतेही काम वेळेवर पूर्ण होणार नाही असे सुद्धा संकेत हा shani देत आहे. धनार्जनासाठी आणि लाभयोगासाठी उत्तम असलेला shani नात्यांमध्ये मात्र तणाव निर्माण करताना दिसून येत आहे. विशेषतः प्रेमीजन, दाम्पत्य, आईवडील, गृह म्हणजे घरगुती वातावरण आणि संततीशी मतभेद होण्याची शक्यता या कालखंडात दिसून येत आहे. नोकरीसाठी मात्र हा कालखंड तुम्हाला बढती मिळवून देणारा ठरणारा दिसत आहे. व्यापारात लाभाचे योग तुम्हाला येताना दिसत आहे. तुमच्या परिश्रमाचे या कालखंडात चीज होताना दिसत आहे. व्यापार वृद्धी करणार असाल त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. पैतृक संबंधीची चिंता जर असेल तर हा shani त्यातून मार्ग काढण्यास तुम्हाला मदत करणार आहे. चर्चेतून या कालखंडामध्ये तुमच्या शंकांचे निरसन होऊ शकेल. स्वास्थ्याची काळजी घेणे हे मेष राशीच्या जातकांसाठी या कालखंडात महत्त्वाचे आहे. ज्यांना जुनाट रोग दुखणी आहेत म्हणजे हाडांचे किंवा संधिवातासारखे विकार आहेत त्यांनी या कालखंडामध्ये आपल्या स्वास्थ्याची मात्र काळजी घ्यावी आणि जुन्या गुंतवणुकीपासून लाभ होण्याचे संकेत देखील हा shani देत आहे.
मेष राशीच्या जातकांसाठी शनीचे हे अशुभत्व कमी होण्यासाठी मारुतीची उपासना करणे आणि त्याचबरोबर मसुराच्या डाळीचे दान करणे हे त्यांच्यासाठी लाभप्रद ठरताना दिसत आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी shani हा ग्रह नवम भावाचा आणि दशम भावाचा मालक आहे आणि तो गोचरीने दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि येथे असलेल्या शनीची दृष्टी ही व्ययभाव, चतुर्थ भाव आणि सप्तम भावावर पडत आहे. 12वा भाव हा व्ययाचा भाव आहे, चतुर्थ भाव हा सुखांचा भाव आहे, तर सप्तम भाव हा दाम्पत्य जीवन आणि व्यापाराचा भाव आहे. या काळामध्ये तुम्हाला तुमची आव्हाने वाढणार आहेत. वक्री असताना हा shani वृषभ राशीसाठी जबरदस्त फल देणारा होता, परंतु हा कालखंड मार्गी अवस्थेत थोडा त्रासदायक सिद्ध होताना दिसत आहे. प्रयत्न हे त्यांना करावे लागणार आहेत. नुसती शेख चिल्लीची स्वप्ने पाहणे त्यांच्यासाठी नुकसानदायी सिद्ध होताना दिसून येत आहे. त्याचबरोबर सहकर्मी लोकांशी सलोख्याने वागणे हे देखील त्यांच्यासाठी गरजेचे आहे आणि आपले काम योजनाबद्ध तऱ्हेने करणे हे सुद्धा त्यांच्यासाठी गरजेचे आहे. परिवारामध्ये पैशामुळे कलहाची स्थिती निर्माण होताना देखील दिसून येत आहे. त्यासाठी धैर्याने वागणे त्यांच्यासाठी मूलमंत्र आहे आणि आपले मानसिक स्वास्थ्य या काळामध्ये त्यांचे बिघडू शकते आणि त्यासाठी त्यांनी योग किंवा प्राणायामाचा आधार घ्यावा. तसेच दीर्घ मुदतीची गुंतवणूक करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा shani अनुकूलता करून देणारा आहे. दाम्पत्य जीवनामध्ये सामंजस्याने वागणे त्यांच्यासाठी गरजेचे आहे आणि पैतृक संपत्तीतील जर काही वादविवाद असतील तर या कालखंडामध्ये ते कमी होऊ शकतात किंवा संपुष्टात येऊ शकतात. वृषभ राशीच्या जातकांनी शनीचे अशुभत्व कमी होण्यासाठी मारुतीची उपासना तसेच शनीच्या बीजमंत्रांचा जप करणे त्यांच्यासाठी लाभप्रद सिद्ध होताना दिसत आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी shani हा ग्रह अष्टमेश आणि नवमेश आहे आणि नवम भावातून तो आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. नवम भाव हा भाग्याचा भाव आहे आणि येथे कोणताही ग्रह सहसा अशुभ फळे देत नाही आणि येथे असलेला shani एकादश भावावर, तृतीय भावावर आणि षष्ठ भावावर आपली दृष्टी टाकत आहे. वक्री अवस्थेत असताना देखील मिथुन राशीसाठी हा shani लाभप्रद होता आणि सध्याही म्हणजे मार्गी अवस्थेतही मिथुन राशीसाठी तो लाभप्रद असणार आहे. त्यांना आपल्या भाग्याची जोड मिळणार आहे, परंतु त्याचबरोबर आपले परिश्रमसुद्धा महत्त्वाचे आहेत.
परिश्रम आणि भाग्य या दोघांचा मेळ घातल्याने तुम्हाला सफलता मिळताना दिसून येत आहे. या काळामध्ये नवीन बदल होण्याची सुद्धा शक्यता दिसून येत आहे. तसेच कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला नवीन संधी देखील प्राप्त होऊ शकतात. विद्यार्थी वर्गासाठी विशेषतः उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि व्यापारसुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरताना दिसत आहे. योजनाबद्ध रीतीने काम करणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. पूर्वी ज्यांचे पैसे अडकले असतील त्यासाठी ते पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्न करणे हे या कालखंडात तुम्हाला शक्य होणार आहे. छोट्या आणि मोठ्या दोन्ही भावंडांशी या काळामध्ये तुम्ही सौहार्दपूर्ण वागणे हे देखील तुमच्यासाठी गरजेचे आहे. आणि जुन्या आजारांपासून हा shani तुम्हाला मुक्ती मिळवून देणार आहे. लाभाचे मार्ग तुमच्यासाठी मोकळे होताना दिसत आहे आणि या कालखंडात केलेली तीर्थयात्रा देखील तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला भाग्य मिळवून देण्यास सहयोगी ठरताना दिसत आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड त्यांच्या आयुष्यामध्ये स्थिरता निर्माण करणारा आहे. तसेच जीवनसाथीचा सल्ला हा तुमच्यासाठी मोलाचा ठरणार आहे आणि त्यामुळे तुमच्या भाग्यामध्ये वृद्धी होण्याचे योग देखील दिसून येत आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी shani हा ग्रह सप्तमेश आणि अष्टमेश आहे आणि तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि अष्टम भावात असलेल्या ह्या शनीची दृष्टी दशम भाव, द्वितीय भाव आणि पंचम भावावर आहे. कर्क राशीला सध्या ढय्या सुरू आहे. वक्री अवस्थेत असलेला shani कर्क राशीसाठी चांगली फळे देणारा होता, परंतु हा मार्गस्थ असलेला shani कर्क राशीसाठी त्यांच्या संघर्षामध्ये वाढ करताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये या कालखंडामध्ये चढ उतार होताना दिसून येत आहे. वाणीमध्ये कटुता येण्याची सुद्धा या कालखंडात शक्यता निर्माण होत आहे. कुटुंबामध्ये कलहाची स्थिती निर्माण होण्याचे संकेत हा shani देत आहे. संततीविषयक चिंता देखील या कालखंडामध्ये तुम्हाला सतावणार आहे आणि प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड फारसा अनुकूल म्हणता येणार नाही. त्यासाठी त्यांनी आपल्या विचारामध्ये पारदर्शिता आणणे हे गरजेचे आहे आणि त्याचबरोबर स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे देखील त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे, कारण या कालखंडामध्ये त्यांची आव्हाने वाढताना दिसून येत आहेत आणि वादविवादापासून मात्र त्यांनी दूर राहणे हेच त्यांच्यासाठी योग्य आहे. तसेच आपली वाणी मधुर ठेवण्याचा प्रयत्न या काळामध्ये त्यांनी करावा आणि व्यापारी वर्गासाठी नवीन जोखीम स्वीकारण्यासाठी हा shani फारसा अनुकूल म्हणता येणार नाही आणि त्यासाठी त्यांनी धैर्याने वागणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे. आणि या कालखंडामध्ये तुमच्या घरातील व्यक्तींचे स्वास्थ्य बिघडण्याची सुद्धा शक्यता दिसून येत आहे.
जे नवीन नोकरीच्या शोधात आहे त्यांना देखील सहजासहजी सफलता मिळताना दिसत नाही आणि घरातील नाती टिकवण्यासाठी त्यांना या कालखंडामध्ये मोठी कसरत करावी लागताना दिसत आहे. कोर्ट कचेरीच्या कामात देखील त्यांना विशेष सफलता मिळताना दिसत नाही आणि त्यामुळे त्यांची द्रव्यहानी होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी कोर्ट कचेरीपासून त्यांनी शक्यतो दूर राहावे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी shani हा ग्रह षष्ठेश आणि सप्तमेश आहे आणि सप्तम भावातून तो आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची दृष्टी ही नवम भाव, प्रथम भाव आणि चतुर्थ भावावर आहे. वक्री अवस्थेत असलेला shani सिंह राशीसाठी त्रासदायक होता, मात्र मार्गस्थ असलेला हा shani सिंह राशीसाठी अनुकूलता घेऊन येत आहे. तो सिंह राशीसाठी शश महापुरुष योग निर्माण करत आहे आणि हा योग काही गोष्टींसाठी लाभप्रद तर काही गोष्टींसाठी अशुभ फलदायी असा दिसून येत आहे. सप्तम भावामध्ये shani हा दिग्बली असतो, परंतु हा shani नात्यांमध्ये मात्र तणाव निर्माण करतो. विशेषतः दाम्पत्य जीवनामध्ये तणावाची स्थिती निर्माण होताना दिसत आहे. तसेच व्यापारी वर्गाने सुद्धा या कालखंडामध्ये सावधानता बाळगणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. भागीदारीमध्ये काम करत असाल तर सावधानता बाळगणे हा त्यांच्यासाठी मूलमंत्र आहे. तसेच कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला नवीन संधी देखील मिळू शकतात. तसेच या कालखंडामध्ये तुमच्या सहकर्मींशी तुम्ही सलोख्याने वागणे हे अपेक्षित आहे. विचारामध्ये तुमच्या लवचिकता आणणे हे गरजेचे आहे आणि त्याचबरोबर व्यापारामध्ये स्पष्टपणा असणे हे देखील गरजेचे आहे. तुम्हाला या दोन्हींचा समन्वय गाठायचा आहे. तसेच शॉर्ट टर्म म्हणजे कमी वेळेचे इन्व्हेस्टमेंट या काळामध्ये शक्यतो करू नये आणि आई वडिलांच्या स्वास्थ्याची या काळामध्ये तुम्ही काळजी घेणे गरजेचे आहे. घरामध्ये कलहाची स्थिती निर्माण होताना दिसत आहे. त्यासाठी घरामध्ये सामंजस्याने वागणे हा तुमच्यासाठी मूलमंत्र आहे. तसेच या कालखंडामध्ये स्वतःच्या स्वास्थ्याकडे सुद्धा दुर्लक्ष करू नका. नवीन प्रोजेक्ट स्वीकारण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी उत्तम आहे आणि मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी या कालखंडामध्ये ध्यानधारणा, प्राणायाम यांचा आधार तुम्ही निश्चित घ्या. छोट्या संधीचे सुद्धा तुम्ही या कालखंडामध्ये सोने करू शकाल अशी ही स्थिती आहे. प्रेमीजनांना संबंध टिकवण्यासाठी या काळात धैर्याने वागणे गरजेचे आहे. नातेसंबंध टिकवण्यासाठी विचारांमध्ये सुसंगतता आणणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे.
जे बेरोजगार आहेत त्यांना नवीन नोकरी मिळण्याची शक्यता हा shani देत आहे. नोकरीमध्ये असाल तर नवीन प्रमोशनचे योग तसेच मोठे प्रोजेक्ट देखील तुमच्या हाती लागण्याची शक्यता आहे. या काळामध्ये शनीची अशुभता कमी करण्यासाठी मारुतीची उपासना करणे हे महत्त्वाचे आहे. तसेच शनिवारी मारुतीला चमेलीचे तेल अर्पण करणे हे देखील त्यांच्यासाठी लाभप्रद सिद्ध होणार आहे. तर कन्या राशीसाठी shani हा ग्रह पंचमेश आणि षष्ठेश आहे आणि असा हा shani षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे shani म्हणजे पापग्रह हे शुभ फले देण्यास सिद्ध असतात आणि षष्ठ भावात असलेला हा shani आपली दृष्टी अष्टम भावावर, द्वादश भावावर आणि तृतीय भावावर टाकत आहे. षष्ठामध्ये पापग्रह हे शुभ फळे देत असल्याने कार्यक्षेत्रामध्ये हा shani अनुकूलता देणारा ठरणार आहे. या काळामध्ये तुमचे विरोधक हे तुम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु त्याचमुळे तुम्ही हिरिरीने काम करण्यास उत्सुक असाल. त्याचबरोबर या कालखंडामध्ये सावधानता बाळगणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे आहे आणि योजना करूनच तुम्ही पुढचे निर्णय घेणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे आणि त्यामुळेच तुम्हाला सफलता मिळताना दिसत आहे. या कालखंडामध्ये वादविवादापासून मात्र शक्यतो दूर राहावे आणि कर्तव्यपरायण असणे हा कन्या राशीसाठी मूलमंत्र आहे. जुने काही वादविवाद असतील तर या कालखंडामध्ये ते संपुष्टात येऊ शकतात. तसेच जुनाट दुखणीसुद्धा या कालखंडात तुम्हाला मुक्ती देऊ शकतात. परंतु असे असले तरी देखील वाहन मात्र सावधानतेने चालवावे, काही दुखापत होण्याची शक्यता हा shani देत आहे. आणि मेहनत करण्यात कन्या राशीच्या जातकांनी जरा देखील कुचराई करू नये आणि त्यांना आकस्मिक धनलाभाचे योग देखील या कालखंडात मिळताना दिसून येत आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. त्यामध्ये त्यांच्यात समजूतदारपणा वाढीस लागणार आहे आणि त्यामुळे नात्यामध्ये परिपक्वता येण्यास मदत मिळणार आहे. जुने काही कर्ज असतील तर त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी हा कालखंड तुम्हाला सहाय्यकारी ठरताना दिसून येत आहे. एकंदरीत सर्व तऱ्हेने फायदेशीर असणारा असा कालखंड असे कन्या राशीचे वर्णन करावे लागेल. तर शनीचे अशुभत्व कमी करण्यासाठी कन्या राशीच्या जातकांनी मारुतीची आणि त्याचबरोबर श्री गणेशाची उपासना करणे हे देखील गरजेचे आहे. आज आपण शनीचे मार्गस्थ भ्रमण आणि त्याचा प्रत्येक राशीवर होणारा परिणाम याचा पहिला भाग बघितला. यामध्ये आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या राशीवर मार्गस्थ शनीचा काय परिणाम होणार याविषयीची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.